भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव सोहळ्यानिमित्त पैठण शहरात भव्य शोभायात्रा काढण्यात आली. काढण्यात आलेल्या शोभायात्रेत सर्व धर्मीय नागरिक, मोठ्या संख्येने जैन बांधव, महिला सहभागी झाल्या होत्या. या शोभायात्रेच्या स्वागतासाठी शहराच्या मुख्य मार्गावर रांगोळी व पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. दरम्यान पैठण तालुक्याचे लोकप्रिय आमदार विलास बापू भुमरे यांनी जैन मंदिरात भेट देऊन जैन बांधवांना शुभेच्छा दिल्या. शहरातील महावीर चौकातून भगवान महावीर यांची प्रतिमा असलेल्या रथाची व पालखी पूजन राज्य दूध संघाचे संचालक नंदलाल काळे व पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या हस्ते करून शोभायात्रेला प्रारंभ करण्यात आला. यावेळी भगवान महावीर यांचा जय जयकार करण्यात आला. महिला भाविकांनी डोक्यावर कळस घेऊन शोभायात्रेत सहभाग घेतला होता. या प्रसंगी उत्सव समितीचे अध्यक्ष अभिजित कासलीवाल, उपाध्यक्ष धीरज पाटणी, सचिव निखिल सिंघवी, विजय पापडीवाल, विलास पहाडे, प्रमोद कासलीवाल, सुमित गंगवाल, किशोर भाकरे, स्वदेश पांडे, माजी नगरसेवक कल्याण भुकेले, महावीर बडजाते, डॉक्टर प्रकाश कासलीवाल, शांतीलाल राका, पवन बडजाते यांच्यासह जैन बांधव, राजस्थान महिला मंडळ पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.